सर, आपलं नाव काय?
विवेक हर्जित.
कोणत्या पोस्टला आपण आहात?
डेपो मॅनेजर या पोस्टला.
भेकराईनगरच्या PMT बस डेपोला आपण डेपो मॅनेजर म्हणून आहे.
हं,
या PMT बस डेपोमध्ये जेवढे बस ट्रेनर आहे, शासकीय आहेत का प्रायव्हेट आहेत?
हं. प्रायव्हेट आहेत.
प्रायव्हेट. प्रायव्हेट ट्रेनरला शासकीय युनिफॉर्म घालण्याचा अधिकार आहे का? असा काही GR वगैरे आहे का?
सध्या डेपो लेवलला तर तसं काही GR उपलब्ध नाही.
डेपो लेवलला तसं काही GR नाही, परंतु डेपोमध्ये काही ट्रेनर आहेत जे शासकीय युनिफॉर्म परिधान करतायत आणि बस चालकांना चालक म्हणून ट्रेनिंग देत आहेत, योग्य आहे का?
हं, हं. आता हा खाजगी विभागाचा त्यांचा पार्ट आहे. याबाबत आपल्याला सविस्तर माहिती स्वारगेटला भेटेल.
त्याबाबत सविस्तर माहिती स्वारगेटला तर भेटेलच, पण इथं तुम्ही डेपो मॅनेजर आहेत ना, इथं तुमचा अधिकार आहे.
आता इथे येऊन मला चार्ज घेऊन एक महिनाच झाला. अजून सगळा अभ्यास करायला वेळ लागेल.
सगळा अभ्यास करायला जरी वेळ लागत असला तरी लक्षात घ्या, तुम्ही त्या पदाचे ताबेदार आहे, तुम्हाला त्या खुर्चीचा कायदे माहिती आहे, त्याच्यावरची नियम अटी काय आहेत ते माहिती आहे, तरीसुद्धा जर या ठिकाणी तुमच्यासमोर प्रायव्हेट ट्रेनर शासकीय युनिफॉर्म घालून जर अशा पद्धतीची ट्रेनिंग देत असेल तर असं डेपोमध्ये किती जण आहेत?
नाही, दोघंच जण ट्रेनर आहेत.
दोघे जण. याच्यावरती तुम्ही ॲक्शन का घेतली नाही? ऑब्जेक्शन तुम्हाला असं वाटलं नाही का की प्रायव्हेट माणूस शासकीय युनिफॉर्म घालू शकत नाही, मग त्या व्यक्तीला घालू दिलं नाही पाहिजे? मग या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलंय का?
त्याचे नाही नाही नाही, तसे तसे माहिती घेतो मी वरतून, सेंट्रलवरतून, मग त्या पद्धतीने घेतो. कारण मी सध्या चार्ज आत्ताच घेतला एक महिन्यापूर्वीच.
एक महिन्यापूर्वी चार्ज घेतला.
ह्याच्या आधी मी काही कुठं डेपो मॅनेजर नव्हतो.
बरं, या बस डेपोमध्ये जेवढे बस चालक आहेत जे प्रायव्हेट आहेत, मग त्या लोकांनी जिथून ट्रेनिंग घेतलेली आहे त्यांचं काय ट्रेनिंगचं काय सर्टिफिकेट वगैरे आहे का? असं काय
ते सगळं ते खाजगी ठेकेदाराकडे उपलब्ध असतं.
खाजगी ठेकेदाराकडे उपलब्ध आहे? आपल्यापर्यंत काय माहिती?
ते सगळे स्वारगेटला उपलब्ध असतं त्यांची माहिती.
बरं, बस चालक म्हणून जे चालक काम करतायत, जे अनफिटनेस आहेत, काही अपंग आहेत, दिव्यांगण आहेत, अनफिटनेस व्यक्ती चालक म्हणून काम करू शकतो का?
हं, हं. नाही, अनफिट माणूस कधी आमच्याकडे काम करत नाही शक्यतो.
करू शकत नाही. मग 24 जानेवारीला संध्याकाळी 7-7:30च्या दरम्यान E70 या बसमधून एका 24 ते 25 वर्षीय तरुणीचा अपघात झाला.
हं, हं, हं,
त्या अपघातामध्ये त्या तरुणीचे दोन्ही पाय निकामी झाले.
हं,
मुलीचं सध्या हडपसरच्या नोबल हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहे.
हं,
तिचं करिअर उद्ध्वस्त झालं, आयुष्य बर्बाद झालंय.
हं.
याला जबाबदार कोण आहे?
त्याविषयीची माहिती तुम्हाला सगळी मुख्यालयाला अपघात विभागाला भेटेल.
साहेब, आपण डेपो मॅनेजर आहात, काहीतरी तुम्हाला बोलावं लागणार यावर.
हं. त्याविषयीची सगळीच माहिती अपघात विभाग हा आमचा अटेंड करायचं काम सगळं अपघात विभागाचं असतं.
अपघात विभागाकडे.
हं.
पण डेपो मॅनेजर म्हणून आपण काय करता इथं?
इथं फक्त उत्पन्न वाढवणे, सगळे शेड्यूल मार्गस्थ घालणे, ऑपरेशन ह्याच्यावर लक्ष ठेवणे, वाहकांच्या ह्याच्यावर नियंत्रण ठेवणे, हे कामकाज डेपो लेवलला चालतं.
हां, बरं, म्हणजे दिव्यांग आहे, जो अनफिट आहे, तसे चालक कसे काय घेतले जातात त्याच्यावरती?
हं. आमच्या तर असं काय कोण निदर्शनास आलं नाही.
साहेब, ज्या 24 जानेवारीला जी घटना घडली त्याच्यामध्ये जो बस चालक होता तो अनफिटनेस आहे.
ठीक आहे ना, त्याचं मेडिकल करू.
मग त्याचं मेडिकल सर्टिफिकेट, घटना कधी घडली 24 जानेवारीला, आतापर्यंत त्याचे काही सर्टिफिकेट वगैरे मागवले नाहीत का?
तसं असेल तर तिथनं पुढं जे काय असेल नियमानुसार कारवाई करू. डेपो लेवलला कुठलाही डाटा नसतो आमच्याकडे. त्यांचा जो काही डाटा आहे तो सगळा स्वारगेटला असतो.
मग डेपो लेवलला काय काय एवढंच काम आहे फक्त इन्कम वाढवणे.
हो, डेपो लेवल हा इन्कम आणि ऑपरेशनवरती लक्ष ठेवणे.
मग त्या मुलीचा जो अपघात झालाय त्याला जबाबदार कोण आणि त्याला पुढचं प्रक्रिया काय आहे?
हे तुम्हाला अपघात विभागालाच माहिती मिळेल.
जे ट्रेनर आहेत त्यांच्यावर कारवाई होणार का नाही?
100% होईल. जर का ते नियमानुसार असेल तर होणार कारवाई.
नियमानुसार असल होणार.
होणार. हां.
मग ते प्रायव्हेट ट्रेनर आहेत, शासकीय युनिफॉर्म घातलेले, मग हे नियमामध्ये नाही आहे का?
त्याची माहिती घेतो. ते जर का नियमात नसेल तर आम्ही तशी कारवाई करू.
मग ह्याची कारवाई कधी होणार? मग कधी कारवाई होणार याची?
लगेच अंमलबजावणी वरतून स्वारगेटवरतून माहिती घेतली की लगेच त्याच्यावर काय ते योग्य ते कारवाई होईल.
होता तर ती मुलगी अडकली नसती. तुम्ही ते बसचा पत्रा नंतर ऍक्सिडेंट झाल्यावर लावून घेतलाय.
नंतर दुरुस्त करताय तुम्ही म्हणल्यावर.
मग हे तुमचं काम नाही का? जर तो उत्पटलेला नसता, तुम्ही वेळच्या वेळेला लक्ष दिलं असतं तर मग ते काय झालं असतं?
फोटो आहेत आमच्याकडे त्याचे.
आमच्या लेकराचं आज आयुष्य काय झालं आम्ही बघतोय.
एक मिनिट,
हा प्रश्न बरोबर आहे.
आता ती बस पाहिली आम्ही ती.
सगळ्या गेलेल्या आहेत.
बस एक सुद्धा अनफिट
सगळ्या अनफिट आहे सर. आत्ता चला तुम्ही 2 मिनिटं, तुम्ही चला, आम्ही दाखवतो तुम्हाला.
आता पाहून आलोय आम्ही.
चला सर, तुम्ही बाहेर चला, आपण थोडं सर्वे करू, बस सर्वे करू आपण.